नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी उपवासासाठी साबुदाणा चिवडा बनवणार आहे. साबुदाणा चिवडा बनवताना बऱ्याच वेळा काय होतं, साबुदाणा आतून आहे तो तळताना कच्चा राहतो, म्हणजे तो खाताना निबार लागतो, पूर्णपणे तळला जात नाही. तर तसे होऊ नये म्हणून मी या व्हिडिओमध्ये 2 टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तरी नायलॉन घेतलेला आहे, जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला चिवडा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये नायलॉन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने नायलॉन असतो. हा नायलॉन आपल्याला सहज किराणा दुकानामध्ये भेटतो. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, इथे 2 चमचे नायलॉनमध्ये पाणी ओतायचं आहे. इथे मी 2 चमचे पाणी ओतलेलं आहे आणि पाणी ओतलं की एकदा अशा पद्धतीने सर्व नायलॉनला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित नायलॉनला पाणी लागलं जातं. आणि याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिट असंच ठेवायचं आहे. बरोबर 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. नायलॉन पाणी थोडंसं शोषून घेतलेलं आहे. इथे मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण नायलॉन कढईमध्ये तळण्यासाठी टाकणार आहे त्यावेळेस तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आणि इथेही आपण पाणी टाकून घेतलेला नायलॉन बॅचेसमध्ये तळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी थोडेसे नायलॉन याच्यामध्ये टाकत आहे. इथे बघू शकताय, जसजसा नायलॉन तळला जात आहे तसतसा सेपरेट व्हायला लागलेला आहे. आणि नायलॉन तळताना मीडियम गॅसवरतीच तळायचा आहे, म्हणजे तो अगदी आतपर्यंत तळला जातो. नाहीतर फुल गॅसवरती तळला की तो वरूनच लालसर होतो आणि आतपर्यंत तळला जात नाही आणि खाताना निबार लागतो. आणि जर कमी गॅसवरती तळला तर तेलकटला होऊ शकतो, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरतीच नायलॉन तळून घ्यायचा आहे. आणि जसजसा तळला जाईल तसतसा हा चिकटलेला नायलॉन आपोआप सेपरेट होतो. तर इथे बघू शकताय, नायलॉन साबुदाणा अगदी दुप्पट तिप्पट फुगलेला आहे. अशाच पद्धतीने अगदी नायलॉन साबुदाणा चांगला फुगेपर्यंत तळून घ्यायचा आहे. मला ही बॅच तळण्यासाठी बरोबर 7 ते 8 मिनिट लागलेले आहेत. तुम्हाला याच्यापेक्षा 1-2 मिनिट कमी किंवा जास्त लागू शकतात. ते बघू शकता, एकूण एक नायलॉन साबुदाणा चांगला फुगलेला आहे. आता हा तळलेला साबुदाणा याच्यातून काढून घेते. अशा पद्धतीने याच्यातून तेल काढून घ्यायचं आहे आणि एका मोठ्या ताटामध्ये मी साबुदाणा काढून घेत आहे.
आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या बॅचेसमध्ये सर्व शिल्लक राहिलेला नायलॉन साबुदाणा तळून घेत आहे. इथे बघू शकता, या ताटामध्ये मी अशा पद्धतीने नायलॉन काढून घेतलेला आहे. इथे मी सर्व नायलॉन साबुदाणा चांगला तळून घेतलेला आहे. अगदी आतपर्यंत तळलेला आहे, अजिबात निबार लागणार नाही. दुप्पट तिप्पट होईपर्यंत तळलेला आहे. सर्व नायलॉन साबुदाणा तळण्यासाठी मला 20 ते 25 मिनिट लागलेली आहेत. आता आपण याच्यामध्ये घालण्यासाठी शेंगदाणे, मिरची तळून घेऊया. इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. जेवढे आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत तेवढे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळताना कमी गॅसवरती तळायचे आहेत, म्हणजे अगदी कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत तळले जातात. अजिबात हाय फ्लेमवरती शेंगदाणे तळायचे नाहीत. इथे मी सर्व शेंगदाणे अगदी आतपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत कमी गॅसवरती तळून घेतलेले आहेत. आता हे सर्व शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. इथे बघू शकता, अगदी आतपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. साबुदाणा थोडासा तिखट होण्यासाठी इथे मी 3 ते 4 मिरची कट करून घेतलेले आहे. आता ही मिरची याच्यामध्ये तळून घेत आहे. इथे बघू शकता, मिरचीवरती हलकेसे पांढरे डाग येईपर्यंत तळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मिरची तळून घेतली म्हणजे अगदी खरपूस लागते आणि जास्त तिखट लागत नाही. आता या तळलेल्या मिरचीवरती थोडंसं मीठ टाकायचं आहे अशा पद्धतीने. आणि ही तळलेली मिरची ही आपली तयार झालेली आहे. आता आपण नायलॉन साबुदाणा चिवडा बनवून घेऊया. तर इथे मी जो नायलॉन तळलेला आहे तो एका खोलगट कढईमध्ये काढत आहे. अशा पद्धतीने चिवडा मिक्स करताना बनवताना एखादं खोलगट भांडं घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हे तळून घेतलेले खरपूस आणि कुरकुरीत करून घेतलेले शेंगदाणे टाकत आहे आणि ही तळलेली मिरची ही याच्यामध्ये टाकत आहे. आणि इथे मी मीठ घेतलेलं आहे, तर चवीनुसार याच्यामध्ये मीठही टाकून घेते. आणि इथे मी 2 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. आता ही पिठी साखर ही आपण अशा पद्धतीने स्प्रिंकल करून व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. आणि एकदा सर्व साहित्य टाकून झालं की अशा पद्धतीने आपण हा चिवडा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतो. त्यासाठीच आपण अशा पद्धतीने खोलगट भांडं घ्यायचं आहे.
सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते बघू शकता आपला तिखट गोड चवीचा नायलॉन साबुदाणा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये गोड नको हवे असेल, फक्त तिखटच साबुदाणा बनवायचा असेल तर पिठी साखर नाही टाकली तरी चालेल. आणि ते बघू शकता मस्त असा उपवासाचा नायलॉन साबुदाणा चिवडा तयार झालेला आहे. आपला Tasty आणि उपवासाचा नायलॉन साबुदाणा चिवडा तयार झालेला आहे. अगदी कुरकुरीत तयार झालेला आहे. तुम्हालाही नायलॉन साबुदाणा चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.